माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
mazamaharastranewsnetworkमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
आमगाव महामार्गाच्या अपूर्ण कामाकडे बांधकाम कंपनीकडून दुर्लक्ष. आमगाव शहरालगत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे त्रेचाळीसचे बांधकाम अनेक वर्षांपासून सुरू आहे, मात्र अजूनही काही ठिकाणी काम अपूर्ण असल्याने वाहनचालक आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः कालव्याजवळील रस्त्याचे काम मागील दोन महिन्यांपासून खोदून तसेच सोडण्यात आले आहे. त्यामुळे या मार्गावर वारंवार अपघात होत असूनही बांधकाम कंपनीकडून दुर्लक्ष होत आहे. या महामार्गावरून हजारो दुचाकी, चारचाकी तसेच जड वाहने दररोज प्रवास करतात. विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अपूर्ण रस्ता, खड्डे आणि अर्धवट बांधलेला उड्डाणपूल यामुळे वाहनचालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र बांधकाम कंपनीने कोणतीही दखल घेतली नाही. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी हे खोदकाम सोडण्यात आले आहे त्याच्या अवघ्या दोनशे मीटर अंतरावर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार नामदेवराव किरसान यांचे निवासस्थान आहे. त्यांचा प्रवासही या मार्गावरूनच होतो, मात्र त्यांनी याकडे अजूनही लक्ष दिलेले नाही. स्थानिक नागरिकांनी रस्ता त्वरित दुरुस्त न झाल्यास जनांदोलनाचा इशारा दिला आहे.
आमगाव देवरी व आमगाव गोंदिया या राष्ट्रीय राज्य महामार्गाचे बांधकाम मागील दहा वर्षापासून सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाने व कंत्राटदाराने यांच्या संगनमताने मागील दहा वर्षापासून हे बांधकाम अद्यापही अपूर्ण आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी इथून आवागमन करतात, त्यांच्या डोळ्यादेखत हे अपूर्ण काम दिसत नाही का, असा सवाल नागरिकांकडे पुढला आहे की कुठंतरी संगनमताने हा बांधकाम लांबच चालला आहे आणि अपघातांना नागरिकांना बळी पडावत आहे. अनेक ठिकाणी पॅचेसचे काम सुरू आहे. किडंगीपार नाल्याचं तर इतकी दुरावस्था आहे की तिथं अपघाताला वारंवार नागरिक पडत आहेत, हां, जखमी होत आहेत, गंभीर परिणाम नागरिकांना भोगावा लागत आहे. परंतु लोकप्रतिनिधी याकडे लक्ष कधी घालतील? या क्षेत्राचे खासदार सन्माननीय किरसान साहेबांचा निवासस्थान आहे दोनशे मीटरवर, आमदार महोदय इथून जातात, अनेक लोकप्रतिनिधी इथून जातात, पालकमंत्री मागे प्रवास केला आहे गड कचारगडला, मग केंद्रीय मंत्री गेले इथून, यांना हे दिसत नाही का? म्हणजे कंत्राटदार कंपनीला झाकून चालणे आणि संगनमत करणे, नागरिकांना वेठीस धरणे कधीपर्यंत चालणार आहे? आता या रोषाला बळी पडणार आहेत नागरिक. तातडीने या बांधकाम बांधकाम पूर्ण न झाल्यास नक्कीच जन आक्रोश पुढे येईल आणि जन आंदोलन होईल.
हा हा जो आपण बघत आहात हा गोंदियाला जाणारा एक मुख्य मार्ग आहे. मागील एक ते दीड महिन्यापासून याचं काम सुरू सुरू होऊन आता बंद अवस्थेत आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होत त्रास होत आहे. मुख्य गोष्ट म्हणजे येथून मात्र दोनशे फरलांगावर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार आदरणीय श्री किरसान साहेब यांचे निवासस्थान पण आहे आणि ते नेहमी इथून येत जात असतात, तरीसुद्धा त्यांनीही या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे क्षेत्रातील सर्व नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे.